സുന്ദേ നോ അതെ സോപ തന്നെ

प्रेम अनेक करते ओ नको उठतका पातक मारणन मारते मनक तुडसातनम अयो आकडे संपुसका आठते दिसते केती बाणीन अयोयो प्रेम कासु या इधुर परा माझी उबो देनी ओ मले करते नार आदी ने तन साती ले मजे देखाने वो काळळच ने तोयत वागेदर हे है इस स्विच बोय ये नो पण पण करा ना खाली गने बदले मंदरे इडपुटचितो इवगले इंत बंदरा इते वटके नीं पुडला ताती यार गोतीरा आमली आखी कबी पोटरे दालन जागे जासी पोटरे ना धान पडसर कमीगे कल्लेर मार पोटनेन बट